सध्या राज्यासह जिल्ह्यात अनेक गावात पाणी टंचाईचे संकट निर्माण झाले असून पाण्याअभावी तसेच उष्णतेमुळे शेतात तसेच जंगलात चारा उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी वणवण करावी लागत आहे. सध्या Nandurbar जिल्ह्यात चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असून चारा उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांना गुजरात राज्यातून चारा विकत आणावा लागत आहे. 20 रुपयाला एक मुळी याप्रमाणे शेतकरी चारा विकत घेत आहेत. जवळपास 500 ते 600 रुपयांचा चारा एका बैल जोडीला दिवसभरातून लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले असून पाण्याची समस्या तसेच चारा टंचाई देखील महाग होत असल्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शासनाने चारा टंचाईवर मात करण्यासाठी काही उपाययोजना कराव्यात आणि चारा छावण्या उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
हा, आम्ही शेतकरी आहे. आम्हाला हे बैलांचे काम करून घेतो आणि हे चाराचे आपल्याला म्हणजे आम्हाला खूपच असं टंचाई झालेली आहे. चारा विकत घ्यावा लागतो. एक पोळं जर असं घ्यायला गेलं तर हा आम्हाला 20 रुपयाला पडतो. तर असं परवडत नाही आम्हाला. चाराची अशी खूप टंचाई झाली आहे. ह्या महागाईमुळे आम्हाला काही परवडत नाही. शेतकऱ्यांना काही खूप म्हणजे असं काय आपलं हे चारासुद्धा विकत घेता येत नाही. बैलांना पाण्यासाठी खूप अशी अडचण जाते.
नमस्कार, माझं नाव सतीश भाऊजी गावित. मी लहान पडवाणी येथील रहिवासी आहे, एक शेतकरी. सध्या चारा टंचाई आहे, आमच्याकडे चारा भेटत नाही गुरांना आणि भेटतो तोही महाग आणि नाईलाजाने आम्हाला आता जे नवीन ऊस वगैरे आहे ते विकत घेऊन यावं लागतं. तरी चाऱ्यासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
माझं नाव लतीफ गावित आहे. आम्हाला बैलसाठी चारा भेटत नाही आहे. ते काय ते पाणी बी नाही चांगला, काय चारा बी नाही भेटत आहे. शेतामध्ये बी नाही आहे. महाग बी तर काही भेटत बी नाही, चारा बी नाही भेटत असं आहे. बैलांसाठी आम्हाला चारा घ्यायला पुरवडत नाही, जास्त महाग देत आहे.
NTV news Marathi, Nandurbar.